नमस्कार मैत्रिणींनो, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ दे, तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होते. तर मी अंजली आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर सकाळची सर्व कामे झालेली आहेत, झाडून रांगोळी वगैरे सगळं झालेलं आहे. तुम्हाला थोडा थोडा गाड्यांचा आवाज येत असेल तर कितीही शांतता घेऊन व्हॉइस ओव्हर करायचं म्हणलं तरी थोडंफार तरी साईडला घर, रस्त्याच्या साईडला घर असल्यामुळे थोडंफार तरी आवाज येतोच. तर आता माझी सकाळची सगळी कामे झालेली आहेत. तर मी आता पीठ स्वयंपाकाला लागलेले आहे. तर पीठ मळून ठेवलं आहे आणि भाजीची तयारी करते आहे. तर कधीही पहिल्यांदा पीठ मळून ठेवावं, कारण आपली भाजी वगैरे होईस्तोवर आपलं पीठ हे मस्त मऊ होतं, त्यामुळे पीठ मळून ठेवले. आणि आता मी वांगे कट करते. तर मला suki bhaji करायची होती, टिफिनला द्यायचं होतं, त्यामुळे suki bhaji करायची. मला तुमच्यासोबत पण एक झटपट अशी वांग्याची suki bhaji शेअर करावी. तर मी इथे वांगे कट करायला घेतले आणि तुम्ही बघताय की माझं कट करताना माझा चाकूचे दोन तुकडे झाले, चाकूचे हाल झाले. तर खूप दिवसापूर्वीचा चाकू होता, त्यामुळं आता कट करताना तुटला ते, पण पर्याय नाही. आता यानंच थोडं आजच्या दिवस तरी यानंच आपल्याला काम करावं लागेल. आता सध्या तरी मला लगेच मार्केटमध्ये जाऊन आणता येणार नाही आणि घरात दुसरा चाकू पण नाही, त्यामुळं आता मी तसंच ह्याला कट करते. तर वांगे वगैरे कट करून घेतले, त्यानंतर मी कांदा पण कट करून घेतला आणि आता आपल्याला मस्त suki bhaji करायची आहे. तर आता बघा इथं मी कढई ठेवलेली आहे गरम करायला. कढई तेल वगैरे गरम झाल्यानंतर मी यामध्ये कांदा टाकलेला आहे, एक बारीक कट केलेला. त्यानंतर व्यवस्थित त्याला परतून घेतलेला आहे आणि कांदा व्यवस्थित परतल्यानंतर आपल्याला थोडंसं लालसर करायचं आहे कांदा, आणि व्यवस्थित परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बेसिक मसाले टाकायचे आहेत. आता मी माझे बेसिक मसाले फक्त हळद आणि घरी तयार केलेला काळा मसाला एवढंच वापरते. तुम्ही यामध्ये जे धने पावडर वगैरे टाकू शकता किंवा अंबारी कांदा लसूण मसाला पण टाकू शकता. कांदा लसूण मसाला टाकल्यानंतर याची टेस्ट खूप छान येते, पण माझ्याकडे संपलेला आहे, त्यामुळे मी फक्त काळा लसूण मसाला, हळद एवढंच वापरलेलं आहे. आणि मस्त काळा जो मसाला आपल्या घरगुती तयार केलेला असतो तो मसाला टाकला, हळद टाकली. त्यानंतर आपल्याला मस्त याला परतून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतून घेतल्यानंतर चवीनुसार यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. तर शेंगदाण्याचं कूट हे आमच्याकडे जास्त प्रमाणामध्ये वापरलं जातं. असं भरपूर म्हणजे सगळ्याच एक दोन तीन भाज्या सोडल्या तर सगळ्या भाज्यामध्ये आमच्याकडे शेंगदाण्याचं कूट हे वापरलंच जातं. तर मस्त शेंगदाण्याचं कूट टाकलं, व्यवस्थित परतून घेतलं आणि त्याला झाकून ठेवलं. 2-3 मिनटानंतर आपल्याला भाजी पटकन, कारण आपल्या वांग्याच्या ज्या फोडी आहेत त्या बारीक केलेल्या आहेत, त्यामुळं पटकन भाजी शिजून जाईल. तर भाजी शिजत आहे तोपर्यंत मस्त पीठ वगैरे मऊ करून घेते आणि लगेच आपल्याला चपात्या करून घ्यायच्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकताय आपली भाजी मस्त शिजलेली आहे. मी थोडंसं पाणी टाकलेलं होतं आणि त्याला म्हणजे थोडंसं जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण सुकी नाही अशी केलेली आहे आणि भाजी झालेली आहे. त्यानंतर लगेच चपात्या करून घेते. तर चपात्या करताना कधीही खालच्या पोलपाटच्या खाली एखादं नॅपकिन वगैरे घ्यायचं, जेणेकरून आपलं पीठ वगैरे आपल्या काउंटर टॉपवर पडणार नाही आणि आपलं जे किचनचं स्लॅब आहे तो जास्त घाण होणार नाही. त्यामुळे मस्त नॅपकिन वगैरे ठेवलं आणि मस्त चपात्या वगैरे करून घेतल्या. तर आता ही आहे माझी लास्टची चपाती. आमच्याकडे कोणी कुठे कोणत्या कोणत्या भागामध्ये पोळ्या म्हणतात याला, पण आमच्याकडे चपातीच म्हणतात. तर लास्ट चपाती आहे. तर माझ्या चपात्या वगैरे करून झालेल्या आहेत. तर ऑलमोस्ट माझा सगळा स्वयंपाक झालेला आहे. चपात्या वगैरे झाल्यानंतर मी लगेच भांडे वगैरे घासून घेतली, सगळं करायचं आहे. तर आज काम करता करता कधी दुपार झाली हे समजलंच नाही. तर चपाती स्वयंपाक झाल्यानंतर मी सगळं बाकीचं काम करून घेतले, cleaning वगैरे सगळं झालं, कपडे झाले, भांडे झाले आणि त्यानंतर मग जामून करायचे होते. मी शिवांशला सांगितले होते की शाळेतून येईस तोवर मी करून ठेवेन, पण मला सकाळी काही झालंच नाही. तर आता काम करेपर्यंत माझं दुपार झालेलीच आहे. तर मी आता जामून करायला घेतलेली आहे. तर काल खवा आणलेला होता, तर हा अर्धा किलो खवा आहे. अर्धा किलो खव्यामधलं मी थोडासा खवा बाजूला काढून ठेवणार आहे, कारण मला बासुंदी किंवा बासुंदी तर करेन किंवा मला काय बर्फी करायची होती. तर आता बघू काय करता येईल ते. तर थोडासा खवा बाजूला काढून ठेवला आणि आपल्याला बाइंडिंगसाठी त्यामध्ये आपल्याला गव्हाचं पीठ किंवा मैदा या दोन्हीपैकी एक आपण वापरू शकतो. पण मी जास्त करून मैद्याचा वापर करत नाही. जिथे शक्य होईल तेवढं मी मैद्याचा वापर कमीच करते आणि जिथे बिलकुलच शक्यता नाही, आपण दुसरं काही वापरू शकत नाही, त्याच ठिकाणी मी मैदा वापरते. आणि यामध्ये मी अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि गव्हाचं पीठ टाकून आपल्याला हे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला थोडंसं सुकं वगैरे वाटत असेल तर तुम्ही दूध वापरू शकता थोडंसं. आणि आता इथं मस्त मी मळून घेतलेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता एकदम गोळा केल्यानंतर त्या गोळ्याला कुठेही क्रॅक गेलं नाही पाहिजे, अशा प्रकारे गोळा त्याचा व्हायला म्हणजे अशा प्रकारे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे, खवा आपल्याला मळून घ्यायचा आहे. तर तुम्ही इथे बघताय की मी हातावर गोल गोल करते तर कुठेही क्रॅक गेलेले नाही, तर म्हणजे आपला जामून करायला जो खवा आहे तो व्यवस्थित सेट झालेला आहे. तर आता हे आपण बाजूला काढून ठेवू, त्याच्या अगोदर आपल्याला चाचणी करून घ्यायची आहे. तर मी अर्धा किलो खवा घेतला होता, त्यामधला थोडासा खवा मी बाजूला काढून ठेवला आहे, त्यामुळे मी दोन वाट्या साखर घेतलेली आहे. तसं तर मी नेहमी 3 वाट्या घेते, पण आज साईडला काढून ठेवला होता खवा अर्धी वाटीच्या वर, त्यामुळं मी 2 वाट्या साखर घेतलेली आहे. त्यामध्ये पाऊण वाटी, 1.5 वाटी किंवा 1.75 वाटी मी पाणी टाकलेलं आहे.
आणि आपल्याला हे पूर्ण मेल्ट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही साखर पूर्ण विरघळलेली आहे, मस्त उकळलेला आहे आपली चाचणी ही. तर आपल्याला 2-4 मिनिट याला शिजवून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी टाकलेलं आहे केशर टाकलेलं आहे 2-4 काड्या. तो ऑप्शनल आहे, तुम्हाला तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता.
मम्मी त्याच्यात
आपली चाचणी आता मस्त तयार झालेली आहे. तर यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुम्ही विलायचीची पूड टाकू शकता, पण माझ्यात कोणी खात नाही त्यामुळे मी टाकलेली नाही. तर आता चाचणी बाजूला काढून ठेवू आणि लगेच आपल्याला जामून तळायला घ्यायचे आहेत.
राजेशला मी तुला ह्याचा खरवंड रे म्हणलं.
तर चाचणी साईडला काढून ठेवली आणि त्यानंतर लगेच जामून करायला घेतले. तर मस्त तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि जामून करून घेते. तोवर आता दुपारचा टाईम झालेलाच होता. तर शिवांश पण शाळेतून आलेला आहे, तर तो त्याच चालू होता.
मीठ आहे का काय?
खवा
खवा मला बी येते.
तुला येतं?
तुझ्यासारखं. ठेव.
छान छान.
ठेवते.
नको आता मी करते ना.
मी पण करायची मला. गरम आहे का थंड आहे?
तेल गरम करायला ठेवले मी.
माझे घेतलीस? माझे का बघ घेऊ लागलीस?
तुझं इथं आहे ना.
मी कुलू?
तर तुम्ही बघितलं आहे मी जामून करताना शिवांश आलेला होता. असं म्हणतात की आई कोणतंही काम करत असली की मुलगी असली की मुलगी मध्ये मध्ये लुडबुड करते, मदत करू लागते. पण मला काही मुलगी नाही, पण माझा शिवांश जो आहे तो प्रत्येक कामामध्ये इंटरेस्टेड आहे. मी जे काही करल त्याला ते करायचंच असतं किंवा त्याला शिकायची इच्छा असते. त्यामुळं मला माझी शिवांश ही माझी मुलगीच आहे असं मी समजते, कारण त्याला इतका इंटरेस्ट असतो ना प्रत्येक कामामध्ये. मी जे काही करल ते करतच असतो. आणि बघा मुलं कसे असतात, आपण सुद्धा लहानपणी तसेच होतो. मुलं कसे असतात, आई जेव्हा एखादा पदार्थ किचनमध्ये करत असेल ना तर त्यांची लुडबुड इतकी वाढलेली असते किचनमध्ये, तर तो पदार्थ पूर्ण तयार होईस तर त्यांचं काही पाय किचनच्या बाहेर निघत नाही. माझंसुद्धा लहानपणी असंच व्हायचं, मी सुद्धा आईच्या मागं अशीच राहायची. तुमच्यासोबत असं व्हायचं का नाही ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर आता माझे जामून तळून झालेले आहेत. तर बाकीचे पण जामून राहिलेले आहेत, एक बॅच मी तयार करून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर बाकीचे मी सगळे जामून तयार करून घेते. शिवांश काही वाटत नाही मला साईडनं निघून जाईल, कारण जामून पूर्ण तयार झाल्याशिवाय तो काही जाणार नाही. त्याला खूप प्रचंड आवडतात त्याला जामून. तर आता मी बाकीचे जामून तयार करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला बोलते.
तर आता इथे बघा, जामून करत असताना शिवांशची हाईट मोजायचं चालू होतं. तर तो म्हणत होता की मम्मी, मी इथंपर्यंत आलो तुझ्या, मी इतका उंच झालो. तर त्याचं हे हाईट मोजण्याचं काम चालू होतं. कारण त्याची उंची जरा जास्त आहे. तो सिनियर के जीला आहे, पण त्या असं वाटत नाही की तो सिनियर के जीला आहे, उंची भरपूर आहे त्याची. तर त्याचं ते चालू होतं, मम्मी मी तुझ्या हाईट एवढा येतो आहे. तर ते करत करत जामून कधी तयार झाले ते समजलंच नाही. तर इथे माझे पूर्ण जामून तळून तयार झालेले आहेत. तर आता हे पाकामध्ये टाकण्याच्या अगोदर आपल्याला चाचणी थंड झालेली असेल तर थोडीशी कोमट करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच आपल्याला हे त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर आता माझी चाचणी थोडीशी कोमट आहे आणि जामून पण तळलेले आहेत सगळे. तर मी हे पूर्ण जामून यामध्ये टाकून देते. म्हणजे आपले लाल लाल जामून असे पाण्यामध्ये पोवायला तयार आहेत. तर मी सगळे हे चाचणीमध्ये टाकून देते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी ताई नवीन असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन जाईल. आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.